स्टार साखरवाडी तालुका फलटण पोलीस प्रशासनाच्या कारवाई संदर्भात जाहीर निषेधार्थ आरपीआयचे तहसीलदार खंडाळा यांना निवेदन सादर. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय दादासाहेब ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली खंडाळा तालुक्याच्या वतीने साखरवाडी तालुका फलटण येथील पोलीस प्रशासनाच्या कारवाईचा निषेध नोंदवण्यासाठी लेखी निवेदन सादर करण्यात आले की पाठीमागील दोन तीन महिन्यापासून साखरवाडी तालुका फलटण येथील बौद्ध समाज बांधव मागील तीन महिन्यापासून बौद्ध विहार समाज मंदिरासाठी जागेची रास्त मागणी करत आहेत. ज्या आदर्श व्यक्तिमत्वाने म्हणजेच तथागत गौतम बुद्धांनी जगाला शांतीचा संदेश दिला अशा बुद्ध विहारासाठी जागा मिळावी म्हणून साखरवाडीतील बौद्ध बांधव गेली अनेक वर्षापासून जागेसाठी पाठपुरावा करून संघर्ष करत आहेत. परंतु प्रशासन याकडे नेहमीच कानाडोळा करत आलेले आहे. गेल्या दोन तीन महिन्यात या प्रश्नावर अगदी शांततेच्या लोकशाही मार्गाने बौद्ध समाज बांधवांचे आंदोलन सुरू आहे. वारंवार पाठपुरावा करण्यात आला आहे. अनेकांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला, परंतु प्रशासनाने कुठलीच दखल घेतली नाही. अखेर बौद्ध बांधवांना आक्रमक पवित्रा घेण्याची वेळ आली व बौद्ध युवकांनी, माता भगिनींनी इतिहासाची पुनरावृत्ती करण्याचा निर्णय घेतला व बुद्धमूर्ती आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती त्या आरक्षित जागेत बसवण्याचा निर्णय घेतला की या प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधले जाईल हाच उद्देश होता. आजच्या काळात कितीतरी ठिकाणी प्रशासनाच्या जागेवर धनदांडग्यांनी, व्यावसायिकांनी अतिक्रमणे केले आहेत हे प्रशासनाला दिसत नाही. परंतु मागणी करण्यात येऊनही प्रशासन जागा देत नसेल ते तर ते आपले दुर्दैव म्हणावे लागेल. आपला भारत देश स्वतंत्र होऊन पंचाहत्तर वर्ष व अमृत महोत्सव आपण साजरी केला आहोत. असं म्हणायला लागेल आता की आपण अजूनही पारतंत्र्यात आहोत. तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती बसवताना पोलीस प्रशासनाने बौद्ध समाज बांधवांना, माता भगिनींना जबरदस्ती करत, धक्काबुक्की करत ज्या अर्थी अटक केली त्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेब व महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली निवेदनाच्या माध्यमातून जाहीर निषेध नोंदवण्यात आला व हे निवेदन खंडाळा नायब तहसीलदार योगेश चंदनशिवे साहेब यांना देण्यात आले. हे निवेदन देताना खंडाळा तालुका अध्यक्ष पवन धायगुडे पाटील, अविनाश जाधव, कामेश भोसले, विशाल भोसले, अर्जुन भोसले व इतर उपस्थित होते. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.